प्रेक्षकांनो, pinkicha vijayaso या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही थोडासाही आज स्किप करू नका, एवढा भारी दाखवला आहे आज त्यांनी. हा संग्राम पण हसायला लागतो सुशीलाबाईंना, काय वागण्याची पद्धत आहे तुमची, मी तुम्हाला इंटरफेअर करणार नव्हतो पण काय खतरनाक मेकअप केलाय तुम्ही. सुशीलाबाईंना खूप अपमान वाटत असतो स्वतःचा. संग्राम म्हणत असतो, काय अल्लडपणाची हद्द पार केली तुम्ही, अशा असतात का कुठे आमदारीण बाई. मग आता छबी बोलते, नाही सगळं लक्षात येतंय माझ्या, हे सगळं या बाईमुळे घडतंय. पण सुशीलाबाई काही छबीला बोलू देईना. सुशीलाबाई म्हणतात, बस कर छबे, कोणी काहीच बोलायचं नाही आता, फक्त उघड्या डोळ्याने तमाशा बघा माझा, कोणीच मध्ये बोलू नका, जे काही झालंय ना ते फक्त आता बघा. प्रेक्षकांनो, सुशीलाबाईंना खूप मोठा मानसिक धक्का बसलाय. आता ही सुरेखा खूप बोलते सुशीलाला, काय ग तायडे, या सुरेखाचा नाही म्हणजे माझा, मला वरडायची तू, माझा दुस्वास करायची, आज तर तू सुरेखाच झाली ग. आणि काय ग तायडे, मला नेल पॉलिश नव्हती लावू देत तू, मला आवडायचं नेल पॉलिश लावायला, केस कापायला आवडायचे, तू काय केलं होतंस, माझी झोपेतच नखं छाटली, माझे वेडेवाकडे केस कापले होते. आता ही कोणती स्टाईल आहे ग तुझी, नाही माकडावानी कुरतडल्यासारखे दिसतायत ते केस, मला लिपस्टिक लावायला आवडायची नाही, मला सजाय धजायला आवडायचं, तर तू काय केलं होतं, माझा मेकअप करून अख्ख्या गावात फिरवलं होतं, आणि ही काय ग तुझी लाली. ही सुरेखा सुशीलाला गालगुच्चे घेत असते आता आणि म्हणत असते, माझ्या मेकअपमध्ये तू शेण टाकून ठेवलं होतं ना, मी मेकअप करू नये म्हणून, आता बघू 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 ग बया, काय ती नख, काय ते केस, काय अवतार केलाय ग तायडे तू. ही खूप हसत असते सुरेखा तिला मोठ्या मोठ्याने आणि म्हणत असते, माकड दिसतेस तू माकड, अगं हे सगळं करण्यासाठी अक्कल लागते अक्कल, आणि ती तुला नाहीये ग. अगं असं नसतं नवऱ्याला ताब्यात ठेवता येत, पण तू माझी कॉपी केलीस कॉपी, आणि माझा यात खूप आनंद आहे, मला लई मजा येते बघ. आता संग्राम पण चिडवतो सुशीलाबाईंना, मला पण फार आनंद होतोय. पण आता हे सगळं ऐकून या सुशीलाबाई त्यांच्या हातातला आरसा फोडतात आणि त्यांना खूप मोठा धक्का लागतो की त्यांनी हे काय करून ठेवलंय म्हणून. त्या मोठ्या मोठ्याने किंचळायला लागतात, त्यांच्या ओठाची लिपस्टिक पुसतात, खूप मोठ्याने ओरडतात त्या. बापरे, भयंकर आवाज होता त्यांचा. प्रेक्षकांनो, काय ॲक्टिंग केली आहे यांनी, जबरदस्त. आता ते बापूसाहेबांकडे बघतात. खरं तर बापूसाहेब पण आता खूप घाबरलेत सुशीलाबाईंना आणि सुशीलाबाई तिथून निघून जात असतात खाली मान घालून, स्वतःचंच प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये बघत बघत. मग पिंकी आणि युवराज आलेत. पिंकी म्हणत असते, हे काय झालं सासूबाई? युवराज म्हणतो, काय केलं तुम्ही आईसाहेबांना? मग छबी म्हणते, कुठे होतात तुम्ही दोघं जण, किती वेळची आम्ही वाट बघतोय, किती त्रास दिला त्यांनी आईला. आणि आता छबी सगळं काही सांगते त्यांना, ते काही आपल्याला ऐकवलेलं नाहीये. आता हे ऐकून युवराजला आणि पिंकीला खूप मोठा धक्का बसलाय. युवराज तर आता सुरेखा मावशीकडे रागाने बघतो आणि आता सुरेखा म्हणते, अगं तुम्हालाच काय, समजा गावाला कळलं असेल आता, सुशीलाचा व्हिडिओ पण व्हायरल झाला असेल. युवराज आता सुरेखाच्या अंगावर धावतो आणि म्हणतो, मावशी तुमच्याकडनं अशी अपेक्षा केली नव्हती, माझ्या मायेची तुम्ही अशी परतफेड करताय का? मग आता हा संग्राम युवराजवर धावून जातो. मग आता दोघांचे पण हातापायी भांडणं व्हायला लागतात, दोघं एकमेकांना मारायला लागतात. संग्राम म्हणतो, माझ्या आईला कसं काय बोललास तू? मग ही सुरेखा जोरात ओरडते, थांब संग्राम, युवराजला मारू नकोस. मग आता पिंकी हे भांडण सोडवते आणि म्हणते, आधी आतमध्ये चला, सासूबाईंना धक्का बसलाय, त्या एकट्याच आतमध्ये गेल्या, त्यांना आधाराची गरज आहे. मग आता ही सगळी भावंड सुशीलाबाईंकडे धाव घेतात, पण आता ही सुरेखा संग्रामवर ओरडते, युवराजला हात लावू नकोस म्हणून. संग्राम तिच्याकडे रागाने बघत असतो, पण सुशीलाबाईंना खूप मोठा मानसिक धक्का बसलाय. त्या सतत त्या प्रसंग आठवतायत आणि त्यांचं मंगळसूत्र, बांगड्या पण त्यांनी काढून फेकल्यात अर्ध्या आणि त्यांच्या खोलीत जाऊन अशा पडल्यात अगदी भेदरल्यासारख्या. मग आता हे सगळे पोरं तिथे आलेत, पण पिंकी म्हणते, सासूबाईंना शांत राहू द्या, त्यांना एकांतात राहू द्या, आता खरी भेट तर आपण बापूसाहेबांची घ्यायला पाहिजे. युवराज पण म्हणतो, ती तर भेट घ्यायलाच पाहिजे. आणि सगळी पोरं तिथून निघून जातात. सुशीलाबाई एकट्याच खोलीमध्ये झोपलेल्या आहेत. आता मात्र पिंकीनं आणि छबीनं असं झापलंय बापूसाहेबांना. पिंकी म्हणते, बापूसाहेब मला संपवून तुमचा जीव शांत झाला नाही का? मला तर वाटलंच नव्हतं की तुम्ही आणखीन एवढ्या नीच पातळीला जाता. सुरेखा तुमच्या बायकोचा अपमान करत होती, तुम्ही कसं काय ऐकून घेतलं बापूसाहेब? पण छबी म्हणते, अगं पिंकी तू कोणाला बोलतीयस? अगं म्हणजे विरोध तर बाजूलाच राहिला, पण हा माणूस हसत होता आईला. मग आता पिंकी म्हणते, अहो बापूसाहेब मी तुम्हाला पोट तिडकीने सांगतेय, नाती जपा नाती जपा, पण तुम्ही तर सगळीच हद्द पार केली तो. अहो सासूबाई तुमच्या अर्धांगिनी आहेत ना, अहो तिने बरा वाईट प्रसंगात ती माऊली तुमच्या सोबत होती हो, त्या माऊलीच्याच पाठीत तुम्ही खंजीर खुपसलात. अहो बापूसाहेब मी काय तुम्हाला समजून सांगतेय हो. छबी म्हणते, अहो बापूसाहेब बायकोची सगळी भिस्त नवऱ्यावर असते हो, आणि तिला माहिती असतं की आपला नवरा कायम आपल्या पाठीशी उभा आहे, आणि तुम्ही काय केलं हो, घरच्या लक्ष्मीचा अपमान केलात, तुम्ही हसत होतात तिच्यावर. बापूसाहेब आता तुम्हाला कोणीच वाचू शकणार नाही, आता ना तुमचा विनाश निश्चित आहे. खूप छान बोलल्यात प्रेक्षकांनो छबी आणि पिंकी. मग आता युवराज चिडतो आणि म्हणतो, या माणसाशी बोलू नका, या माणसाला ना कुटुंब कळतं ना माणुसकी कळती, लाज नाही उरली या माणसाला. पिंकी म्हणत असते, जा बापूसाहेब जा, आता तरी तुमच्या अर्धांगिनीला समजवा, तुमच्या मनात जरा जरी त्यांच्याबद्दल प्रेम असेल ना तर जाऊन त्यांच्याशी बोला, तुमची वाट बघत असतील त्या. पण प्रेक्षकांनो हा बापूसाहेब फारच गेंडाच्या कातडीचा माणूस साहेब दाखवला हो. तो युवराज पण म्हणत असतो, जा बापूसाहेब. आता हा बापूसाहेब जातो खरी तिथे, पण काय करतो ते बघा. पण प्रेक्षकांनो खरंच सुशीलाबाई खूप नशीबवान आहे, एवढी चांगली मुलं आणि सून मिळाली आहे त्यांना. छबी म्हणत असते, आता आई काय करेल, मला भीती वाटतेय खूप आईची. युवराज म्हणतो, नाही नाही छबीताई, मनात काही वाईट साईट आणू नका, असं काही होणार नाहीये. पिंकी म्हणत असते, एवढ्या भडाभडा बोलणाऱ्या माझ्या सासूबाई अचानक गप्प झाल्या हो, मला खूप वाईट वाटतंय. मग छबी म्हणते, आई स्वतःचं काही बरं वाईट नाही ना करणार? युवराज म्हणतो, अगं छबीताई असं नका बोलू. छबी म्हणते, अरे युवराज आई सगळं सहन करू शकते, पण एवढा मोठा अपमान नाही सहन करू शकत रे. पिंकी म्हणत असते, आपण रात्री इथेच झोपू आणि आळीपाळीने लक्ष देऊ त्यांच्यावर. आता प्रेक्षकांनो हा बापूसाहेब गेलाय सुशीलाबाईंकडे त्यांच्याशी बोलायला, पण सुशीलाबाईंना झोप लागलेली असते. बापूसाहेबांना वाटतं ह्या एकाच पोझिशनमध्ये अशा का झोपल्यात, मेल्या गेल्या की काय. आता त्याच्यामुळे बापूसाहेब त्यांचा श्वास चेक करतात आणि मनाशीच म्हणतात बरं झालं बाबा जिवंत आहे ही बाई, मला वाटलं मेली की काय, आणि तिथून निघून जातात. सुशीलाबाईंचा डोळा लागलाय, पण आता ही चित्रा सुरेखाला घाबरवते आणि म्हणते बापरे मला असं वाटतंय ना काहीतरी अघटित होणार आहे. आता ही पण घाबरते सुरेखा आणि म्हणते हो मला पण आता असंच वाटतंय, आपण रात्रभर जागायला हवं. आता सुशीलाबाई रात्रीच उठतात, पण ही चित्रा आणि सुरेखा दोघी एकमेकींच्या हातामध्ये अवजार घेऊन बसल्यात, कारण आता त्यांना असं वाटतंय की सुशीलाबाई त्यांचा खून करतील. सुरेखा मनात विचार करते या तायडीचं काही खरं नाही, मला मारून टाकलं तर, गेंड्याच्या कातडीची बाई आहे, काही फरक पडला नाही, एवढा अपमान झाला तिचा तरी. पण आता ह्या सुशीलाबाई रात्रीच्या उठल्या आहेत, त्या बापूसाहेबांकडे बघतायत. इकडे हे सगळे पहारेकरही यांचा डोळा लागतोय, म्हणजे सुरेखाचा, चित्राचा, संग्रामचा, छबीचा सुद्धा डोळा लागलाय, पिंकी आणि युवराजचा पण डोळा लागलाय. आता हे पिंकी, युवराज आणि छबी तिघं जण बाहेर हॉलमध्येच बसलेले असतात, या सुशीलाबाईंवर लक्ष ठेवून असतात. पण आता थोड्या वेळाने पिंकी उठून बघते तर काय तिला थंडगार वारं लागतं, त्यामुळे तिच्या लक्षात येतं की दरवाजा तर उघडा आहे. आता ती खूप घाबरते, पण आता यावेळेला तिने युवराजला उठवायचं असतं ना, पण आता ती एकटीच सुशीलाबाईंच्या मागे मागे गेली आहे. सुशीलाबाईंनी मोठी दोरी घेतली आहे आणि ती दोरी घेऊन त्या फाशी घ्यायला निघाल्या आहेत. त्यांना हा अपमान सहन होत नाहीये आणि सारखा सारखा त्यांचा अपमान त्यांना आठवतोय. हे सगळं त्यांनी प्रेक्षकांना खूप स्लो मोशनमध्ये दाखवलंय, म्हणजे सगळा प्रसंग सुशीलाबाईंना आठवतोय, त्या सुरेखाचे अपमानास्पद शब्द वगैरे वगैरे. पिंकी त्यांचा खूप पाठलाग करते, सासूबाई कुठे तुम्ही, आणि बराच वेळ पाठलाग केल्यानंतर तिला दिसतं की तिची सासू फाशी घेतीये. ती खूप घाबरते आणि म्हणते बापरे सासूबाई काय करताय तुम्ही हे. आता सुशीलाबाईंनी जवळपास आयुष्य त्यांचं संपवलेलंच असतं, पण पिंकी ऐन वेळेवर जाऊन त्यांचे पाय धरते आणि त्यांना असं उंच करते आणि म्हणते नाही नाही सासूबाई मी तुम्हाला असं करू देणार नाही, सोडा ती दोरी तुम्ही आधी. पण त्या सुशीलाबाई ऐकतील काय पिंकीचं? त्या पिंकीला म्हणतात सोड, मरू दे मला, इथे पण आलीस का ग तू, सुखानं मरू दे ना मला, जाऊ दे या जगातून, कशाला जगू मी एवढा अपमान सहन करून. पिंकी म्हणत असे नाही नाही सासूबाई मैं तुम्हें मरने नहीं दूंगी. <laughs> या प्रसंगात हिला हिंदी शब्द आठवले म्हणजे कमाल आहे. सुशीलाबाई म्हणतात हे सगळं तुझ्यामुळे घडतंय, तू त्या सुरेखाला घरात आणलं नसतं तर हा प्रसंग माझ्यावर ओढवलाच नसता, सोड मरू दे मला, असं जगून मी तरी काय करू, माझा मुलगा मुलगा राहिला नाही, माझा नवरा नवरा राहिला नाही, असं अपमानास्पद जगणं मला नकोय, असं म्हणून आता त्या फाशी घेत असतात आणि पिंकी त्यांना नाही नाही म्हणत असते. आता इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे खूप मजा आली आहे प्रेक्षकांनो, खूप एक्साइटिंग दाखवलंय त्यांनी. युवराज सारखा पिंकीला फोन करत असतो, डॉल्बी ओरडत असतो, ही सुरेखा म्हणते काय झालं ओरडायला, मग चित्रा सांगते की लिटिल जाऊबाई आणि सासूबाईंचा पत्ता नाहीये. मग आता बापूसाहेब घाबरलेत, ही सुरेखा संग्रामला म्हणते मेली वाटतं, नाही तर घर सोडून गेली असेल. मग पिंकीची एंट्री दाखवली आहे, पिंकी रडत रडत येते, युवराज विचारत असतो तिला काय झालं आईसाहेबांना, पण आता सुशीलाबाईंचं पूर्ण मेकओव्हर करून पिंकीने त्यांना घरात आणलंय.
पण
त्यांचा चेहरा त्यांनी दाखवला नाहीये प्रेक्षकांनो. आता सगळेच जण आश्चर्यचकित झालेत या सुशीलाबाईंना बघून. कसा असेल सुशीलाबाईंचा मेकओव्हर? मला असं वाटतं कदाचित त्यांनी सुरेखासारखी हेअरस्टाईल केली असावी. तुमचा अंदाज मला नक्की कळवा आणि आजचा रिव्ह्यू भारी वाटला ना मग मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो. pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूजसाठी धन्यवाद.